नमस्कार. आज आपण पीपल बायनोक्युलरच्या स्टुडिओमध्ये जेम्स ओव्हल यांच्या प्लेसमेंट सर्व्हिसबद्दल जाणून घेणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव जेम्स अँथोनी ओळ. फर्स्ट ऑफ ऑल, पीपल बायनाक्युलरच्या ऑनर्सला, शानना धन्यवाद देतो की त्यांनी आज मला आमंत्रित केले इथं दोन शब्द तुम्हाला माझ्या प्लेसमेंट सर्व्हिसविषयी माहिती देण्यासाठी. त्याच्या आधी मी माझा स्ट्रगलिंग पिरियड तुम्हा सर्वांसमोर मी ठेवतो. जेम्स प्लेसमेंट सर्व्हिसेस चालू करण्याआधी मी नवरोजी वाडिया कॉलेजमध्ये शिकत होतो. तिथून मी MSc petroleum technology या उच्च शिक्षणची पदवी ग्रहण केली आणि तिथून मला पेट्रोलियम इंडस्ट्रीमध्ये जॉबसुद्धा लागला होता 2018-19 साली. परंतु लहानपणापासून मला नाईट ब्लाइंडनेस असल्यामुळे मी या जॉबसाठी अनफिट झालो. त्यामुळे कंपनीने म्हटलं आहे की हा खूप सेन्सिटिव्ह इश्यू आहे, त्यामुळं तुम्हाला यो जॉब सोडावा लागेल. आणि अशी सिच्युएशन माझ्या जीवनामध्ये पुष्कळ वेळा आली. त्यानंतर मी विचार केला, हळूहळू लॉकडाऊन संपत होतं आणि मी विचार केला की माझं स्वतःचं काहीतरी बिझनेस टाकला पाहिजे. तर मी विचार केला की माझ्याकडे एक चांगली स्किल आहे, ती म्हणजे माझं इंग्लिश कम्युनिकेशन छान आहे, तर मी त्याच्या रिलेटेड काहीतरी बिझनेस केला पाहिजे. तर मग मी मार्केट रिसर्च केलं, तर मला दिसलं की जॉब म्हणजे आपण जे सामान्य भाषेमध्ये मराठीमध्ये म्हणतो हाताला काम, तर काम मिळणं आजच्या जगामध्ये खूप महत्त्वाची आणि एकदम पेटता मुद्दा आहे. तर त्या कामासाठी लोक ताण ताण भटकतात. तर मी विचार केला की जेम्स प्लेसमेंट सर्व्हिसेस चालू करावी आणि लोकांना जॉबसाठी हेल्प करावी.
आत्तापर्यंत तुम्ही किती मुलांना जॉब उपलब्ध करून दिला आहे?
आत्तापर्यंत मी जवळजवळ 1-1.5 वर्षापासून कंपनी चालू केली आहे. जवळजवळ 300 ते 400 लोकांना मी जॉब उपलब्ध करून दिला आहे. आणि माझा मेन मुद्दा हाच असतो की पुण्यामध्ये जेवढे बी लोक येतात बाहेरून, जसं की सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, तर हे मराठी मीडियममध्ये शिकणारे विद्यार्थी विद्यार्थिनी असतात. तर त्यांचं कम्युनिकेशन स्किल्स वीक असतं. तर माझं फक्त एकच ध्येय असतं की त्यांचं जे कम्युनिकेशन स्किल आहे ते इम्प्रूव्ह करायचं आणि जेव्हा ते त्यांचं कम्युनिकेशन स्किल्स इम्प्रूव्ह होतं, ते कॉन्फिडेंटली इंटरव्ह्यूसाठी जातात आणि इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्ट होतात. मी तुम्हाला एक माझ्या अनुभव सांगतो. माझी जी पहिली कॅन्डिडेट होती, जिला मी सॉफ्ट स्किल ट्रेनिंग प्रोव्हाइड केलं, ती साताऱ्याची होती, जिचं नाव होतं श्रद्धा पाटील. तिला तात्पुरता 15,000चा जॉब जेव्हा ती साताऱ्याहून पुण्यात आली, मी लावून दिला. परंतु तिला मी time to time soft skill training देत होतो. त्यामुळे एक दिवशी तिला TCS कंपनीसारख्या चांगल्या MNC कंपनीमध्ये जॉब लागला आणि जवळजवळ तिला 8 लाखाचं पॅकेज मिळालं. तर तुम्ही ही गोष्ट बघू शकता की जेव्हा तुम्ही सॉफ्ट स्किल ट्रेनिंगचा नॉलेज घेता आणि त्या प्रकारे इम्प्लिमेंट करता, तर तुमच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडून येतात आणि तुम्हाला चांगला जॉब मिळू शकतो.